6 दिवसात शहरातील भुयार गटार योजनेमुळे खराब झालेले सर्व रस्ते दुरुस्त करा, आमदार विजय रहांगडाले. tirora शहरातील सर्व रस्ते भुयार गटार योजनेचा पाईपलाईनचा कामामुळे खराब झालेले आहेत. पावसाळ्यात रस्त्यांची दुर्दशा झाली असून नागरिकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ते सर्व रस्ते येत्या 6 दिवसात दुरुस्त करावे, असे आदेश tirora गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी दिले आहे. भुयारी गटार योजनेचे पाईप टाकण्याकरिता tirora शहरातील जवळपास सर्व रस्ते मधोमध फोडण्यात आले. मात्र पाईप टाकल्यानंतर ते व्यवस्थित बुजवण्यात आले नाही. अगदी थोडासा पावसाळ्यानंतर रस्त्याची दुर्दशा झाली. सर्वत्र चिखल चिखल झाला. अनेक वाहने, ट्रॅक्टर, ट्रक त्यामध्ये फसले. मोटारसायकल चालवणे, पायी पायी चालणे सुद्धा त्या रस्त्याने कठीण झाले होते. अनेक छोटे मोठे अपघात देखील घडले. सर्वत्र ओरड झाली. सोशल मीडियावर, वर्तमानपत्रांमध्ये त्यांचे पडदास उमटले. आमदार विजय रहांगडाले यांनी दिनांक 6 जुलै रविवारला नगरपरिषद कार्यालयात प्रतिष्ठित नागरिक व पत्रकारांसमोर भुयारी गटार योजनेचा कंत्राटदारांची कान उघाडणी केली. त्यांनी स्पष्ट शब्दात कंत्राटदार व नागरिक पालिका प्रशासनाला सूचना दिली की काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण झाले पाहिजे. शुक्रवारपर्यंत वेळ देऊन रस्त्याची दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. यावेळी मुख्याधिकारी अमोल मालकर, कार्यकारी इतर प्रशासकीय अधिकारी, माजी नगरसेवक व पत्रकार प्रामुख्याने उपस्थित होते.